आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
बघितले त्यांनी डोंगरी भागामध्ये घातली, पण आता जी भूमिका झालेली आहे, राहिलेली गाव आहे, ती आमदार पडळकर साहेबांच्या माध्यमातून आपण शंभर टक्के ती गावं आपण डोंगरी विकासामध्ये शंभर टक्के घालू, त्याची तुम्ही काळजी करू नका. आपण आता बघितलं विसापूर सर्कलमध्ये आता मी फिरतोय, इथं सुंदर तात्या बसलेले आहे आणि विसापूर सर्कलमध्ये सुद्धा फार अडचणीचा विषय झाला आहे. त्या आमदारकीला तुम्ही इकडं आहे, पंचायत समितीला जिल्हा परिषदला तिकडं आहे, म्हणजे तुमचं सवतीच्या पोरापेक्षा वाईट अवस्था झालेली आहे. आई पण बघना, बाप पण बघना, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. विका एकवीस गावाच्या विकासाची काही जी गोष्ट असेल थांबली असेल ती आम्ही आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो राहिलेला आपला विकास आहे ती पूर्ण करायची आमची जबाबदारी आहे. आता विटा शहराच्या बाबतीत बघितलं संदीप तात्या, इथं पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे आणि येत्या काळामध्ये आपण विटा महापालिकेवर आपण मोठा मोर्चा काढू, पाण्यासाठी घागर मोर्चा, आणि त्यासाठी इथल्या तुमच्या नेतृत्वाखाली विटा शहरातल्या आपल्या पदाधिकाऱ्यांच्या मोर्चा नेतृत्वाखाली आपण एक चांगला मोर्चा काढू. आता तुम्ही सारे सांगितले की तहसीलदारचे प्रश्न असतील, प्रांताचे प्रश्न असतील, तुमचे केबीसी बसचे प्रश्न असतील, डीपीचे प्रश्न असतील, जे जे काय प्रश्न असतील त्यांनी कुठेही जायला आम्हाला फोन करा, मला फोन करा, आमदार साहेबाला फोन करा. कुठलंही काम या तालुक्यातलं राहणार नाही याची दक्षता आम्ही बंधूंनी घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही काळजी करू नका. असं असंख्य वादळ आले पंकज भैया, आमच्या जीवनामध्ये असंख्य असे वादळ येऊन गेलेले आहेत. तुम्ही वादळाला न घाबरता आपली नौका कशी किनारी लावायची आहे ती काम तुम्ही करायचं. त्यामुळं आम्ही बंधूंची ताकद प्रत्येक कार्यकर्त्याला, जो या खानापूर तालुक्यातला विसापूर सर्कलमधला कुठलाही कार्यकर्ता असेल त्या कार्यकर्त्याला ताकद द्यायचं काम आमचं पडळकर बंधूंचं आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काय घ्यायची काही गरज नाही. कुठेही असलं कोणी पोलीस स्टेशनला त्रास दिला तरी तुम्हाला आम्ही तुमच्या घरी जाऊन येतो. तहसीलदाराच्या माध्यमातून आपण बोललोय, आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून त्यांना त्यांना सूचना देऊ, या तालुक्यातल्या आमच्या कार्यकर्त्याचं काम तुम्ही ताकदीने केलं पाहिजे. जर कुठं अडकला तर मग आमचं हत्यार आपण उचलू, तुम्ही काही काळजी करू नका. म्हणजे काम करायची पद्धत अशी पाहिजे की जिरवाजिरवीची पद्धत या तालुक्यामध्ये जास्तीची आहे. जिरवाजिरवीची पद्धत न करता विकासाचं राजकारण या खानापूर तालुक्यामध्ये झालं पाहिजे. आमच्या तालुक्याला साराच्या मजुरी बंद झाल्या, साराच्या मजुरी बंद झाल्या. जिकडं तिकडं तुम्ही जर घाटाच्या खाली गेला तुमच्या लक्षात येते बाबा तिकडे काय चाललंय. रस्त्याची मजुरी चांगली आहे, गावगावी आपण बघितलं आतलं अंतर्गत रस्ते चांगला आहे, तुम्ही कुठे गेलं तर चौकात तुम्हाला सभामंडप दिसतील. पण हीच परिस्थिती आपल्या या खानापूर आणि विसा.
सर्कलमध्ये आपल्याला करावे लागणार आहे आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि जास्तीचा निधी. खरं तर बऱ्याच सरपंचांची मागणी, एका आता स्टेजवर सारे गावचे जबाबदार कार्यकर्ते, सरपंच आहे, डेप्युटी आहे, सदस्य आहेत, पुढे काय सदस्य आहेत आणि इथं आले सर्व तालुक्यातला प्रत्येक गावातला जबाबदार माणूस आला. आणि गाव कोण चालवतं? दहा बारा जण त्यातच गडी असतील, या पार्टी दहा बारा जण, त्या पार्टी दहा बारा जण असतील, पण त्या प्रत्येक गावातला दहा बारा दहा बारा जण आले, ते गावाचे प्रमुख कार्यकर्ते इथले आहेत. आणि त्या कार्यकर्त्यांना मी सूचित करतो की येत्या या आपल्या तीन महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम आपल्याला ताकदीने करायचं आहे आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून काही काम तुमचं असू द्या, मग कुणाला पेन पाहिजे असेल, कुणाला सभापत्र पाहिजे असेल, कुणाला अंतर्गत रस्ते करायचे असेल, कुणाला गार्डन करायचं आहे, काही असणारी सूचना तुम्ही देऊ शकता. आपण जे प्रश्न आहेत पहिल्यांदा आपले सारे प्रश्न सुटणार नाही, पण दहा प्रश्नामध्ये तीन प्रश्न सोडवायची जबाबदारी आपल्या आमदार साहेबांची आहे आणि ती शंभर टक्के आपण करू. आज आपल्या विटा शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा आणि या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे नेते आमदार गोपीचंदजी पडळकर, जयंत पाटील, दाजीभाऊ पवार, श्रीमंतदादा पाटील, माणिक काका शिंदे, मधुकर भाऊ आर्केकर पाटील, तुषार पवार, माणिक जाधव, चंद्रकांत सरकोले, अशोक देशमुख, धोंडू फिलिके, नवनाथ लोंढे, आरपीआय तालुका अध्यक्ष लखन ठोंबरे, अमृत माने माळे, विलास काळेबाग, राहुल मंडले, मनोज जाधव, हनुमंत खिलारी, तुषार जाधव, लीलाधर मधले आणि सर्व इथं आले सर्व पत्रकार बंधू आणि तालुक्यातून आणि शहरातून आले सर्व माझे सहकारी मित्र, वडीलधारी मंडळी, खरं तर.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.